नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, लव्ह मॅरेज असो की अरेंज मॅरेज, लग्नावेळी मुलांकडून अनेक अपेक्षा ठेवल्या जातात. मुलगी मिळवती असली तरी घर, नोकरी, गाडी अशा गरजाही मुलांनीच पूर्ण करण्याची पद्धत आजही दिसते. संसार दोघांचा असेल तर मुलींनी या पारंपरिक अपेक्षांवर एकदा नक्कीच विचार करायला हवा. शिवांगी वय वर्ष वीस आणि आदित्य वय वर्ष बावीस. फक्त दोघंही एकमेकांसाठी प्रेमात वेडी झालेली. समजून उमजून वागणाऱ्या कपलमध्ये फक्त गफलत होत होती ती अपेक्षांमध्ये. विशेषतः नम्रताकडून केल्या जाणाऱ्या अपेक्षांमध्ये स्वतःचं घर, शक्य असल्यास एकुलता एक उत्तम मासिक उत्पन्न या लग्नापूर्वीच्या बेसिक अपेक्षा मुलांकडून केल्या जातात. या सगळ्याच पूर्ण करण्याचा तो परोपरीनं प्रयत्नही करत असतो. आदित्यचीही अशाच प्रकारची ओढाताण होत होती. आदित्यनं नोकरीचा ठिकाणाच्या जवळच वन बी एच केचा ब्लॉक घेतलेला स्वतःच्या जीवावर, पण त्यानं थोडं लांब घर घेतलं असतं तरी चाललं असतं, ब्लॉक थोडा मोठा मिळाला असता, ही तिची तक्रार. लग्न व्हायच्या आत त्याचं सेटल होणं मुलींच्या पालकांबरोबरच तिलाही गरजेचं वाटत होतं. समवयस्क असल्याने प्रगतीचा आलेख एकाच रांगाने जाणं साहजिक आहे. मात्र केवळ तो मुलगा आहे म्हणून त्यांचं सेटल होणं गरजेचं आहे असं तिचंही मत होतं. काही पारंपरिक अपेक्षा दरवेळी मुलांनीच आधी घर घेऊन ठेवायचं, त्यांनी लग्नाआधीपासूनच सेटल असलं पाहिजे हा अट्टाहास ठेवणं खरंच कितपत योग्य आहे? मुलीही तितक्याच कमावतात, क्वचित प्रसंगी मुलांपेक्षा जास्तही. मग मुलींनीही घराच्या उभारणीसाठी हातभार लावला आणि त्या घराला त्यांचं न ठेवता आपलं म्हटलं तर बिघडलं कुठे? अर्थात मुलाच्या वाडवडिलोपार्जित घरातच राहण्याची तिची तयारी असेल तर काहीच प्रश्न नाही. मात्र वेगळं राहायचं ठरवलं असेल तर तेवढाच पगार स्वतः मिळवत असतानाही घर केवळ त्यांचंच असावं ही अपेक्षा असायलाच हवी का? Girl can also be a man in the family. असू शकतं की स्वतः ठामपणे निर्णय घेण्याची क्षमता असलेली एखादी मुलगी नवऱ्याच्या घरच्यांना सांभाळूनही महत्त्वाच्या भूमिका आणि जबाबदाऱ्या पार पाडू शकतेच की. मात्र आपणहून घेतलेल्या निर्णयांना नवऱ्याचा पाठिंबा असावा, अगदी पीरबाबा देत असतं तसा, अशी अपेक्षा मुली ठेवत असतील तर अर्थातच त्यात काही गैरसमज नाही.
फक्त हे मुलींनीही समजून घ्यायला हवं. मुली किंवा मुलंही जर लवकर कमिटेड स्टेटसमध्ये आली तर अनेकदा हे अडथळे जाणवतात किंवा मग मुला मुलीच्या ग वयातलं अंतर कमी असेल तरी त्यांना अडचणी सोडवताना त्रास होऊ शकतो. एकमेकांना अभ्यास, करिअरमधील स्टॅबिलिटी या सगळ्या बाबत वेळ देणं कठीण होऊन बसतं आणि अगदी छोट्या मोठ्या कारणांवरूनही क्वचित प्रसंगी भांडण व्हायला लागतात. प्रत्येकाचं रिलेशनशिप स्टेटस वेगळं असतं, तरीही मुलांकडूनच अनेकदा बक्कळ अपेक्षा ठेवल्या जातात. कोणत्याही क्षेत्रात मुली जेव्हा मुलगी म्हणून मला वेगळा न्याय लावला कामा नये असं म्हणतात, तिचं बाजू संसारात मात्र तशीच ठेवायला त्यांची न असते. अर्थातच अपवाद वगळता गाडी त्यांना खरेदी करायची, घरही त्यांचंच हवं, कापड खरेदी त्याच्या पैशानं हवी, यापेक्षा दोघांचा एकत्र संसार आहे या विचारातून अनेक गोष्टी सहज सोप्या होत जातील, नाही का? हा व्हिडिओ सादर करण्याचे एकच उद्देश आहे, जर नवरा बायको दोन्ही मिळून जर आपल्या संसारासाठी मेहनत केली तर जास्त प्रगती होऊ शकते. एकावर प्रेशर देणे कितपत योग्य आहे? मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.